नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार आठ जुलै दोन हजार पंचवीस. संपूर्ण महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे एक हजार सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे सहा सहा हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार चार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे एकशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे सहाशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दहा हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पूर्णा. आवक आलेली आहे एक्कावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार नऊशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.